आज बघा चालू आहे आबाच्या म्हणण्यानं आज चालू करायचं आहे बघा. आजच्या पासून सुरुवात आपल्या ह्याला पत्र्या खोलीला चौभोत पत्र मारायला बरं खाली फाउंडेशन करावं लागतं या. बघा आज सकाळ सकाळचं ट्रॅक्टर सांगितलं दगड भराय आलोय बघा.
ती कसं माहिती आहे का, चांगलं फाउंडेशन केलं तर फायदा.
केलं तर मजबूत होतंय ना.
हम्म हे तसं मोठं काढू नका.
थांबा थांबा मला नाही नाही वर टाकून देत तसलं
कुठलं हे राहू दे, मन का जाईल.
धरा पाहुणं. ही दाखवल्याशिवाय वरच येत नाही. हा
अरे पाया पडशील काय तरी उगाच करायचं नको. काय मरू दे, वर जाऊन काढू ती पडत असा आपला
तसं नाही भाव. हा हा
खाली शेंबरे दगड जाते.
सर सर आता उभं राहायचं ते दगड काढायचं.
अशा आयडिया आहे बी.
मग टेक्निक केलं पाहिजे का नाही? का नाही पाहुणा? बायको आडवी आली तर तुझी तो सांभाळायची नाही तर नाही तुलाच मातीत घालतो, सोडत नाही.
कोण येते आडवं? आज तर सुरुवात है, पिक्चर अभी बाकी है, ट्रेलर चालू है.
टाक टाक देतो कना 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 काढू तुला.
पाहुणा जमान बघा,
हो
पाहुणा आपल्या हाकेला लगेच लगेच
कसं तोंडावर दगड
तोंडाचं दगड आहे सगळं हे तोंडाचं.
टाक
थांब थांब पांडव लगेच
नाही पाडत नाही
माझं वाटत आहे तुम्ही चांगला जागी दिसतोय नाही तर.
मी नव.
ए फिकरू तसा पडेल पडेल
अरे गडी ताकदवान आहे.
असू दे, पण आपल्याला उडून गेला पडो तर मनान बोलून येणार नाही.
ही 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 दगड टाक, ही दगड तोंडाला दगड आहे.
लागेल पाहुणे टकोरी
लय जीवाला भेटतोय बघा. टाकतो बरं मी टाकतो दगड.
पाया.
नाही
थांब थांब पोरा, दगड रगील आहेत का?
रगील नवा काम ओके झालं पाहिजे.
तोंडाच दगड आहे, तोंडाचं.
तोंडाचं दगड आडवं येणार.
ए बारकीच खोली काढायची पण खोली मजबूत पाहिजे. थोडंच काम करायचं पण रगील काम करायचं. शेवटी नाकावर टिचून सुरुवात केली आहे नवीन दिवसाची.
सर राख.
दगाड खतरनाक दगाड आहे. हिरीच्या कचऱ्यापेक्षा दगाड भारी. इथं सुद्धा लागत नाही का? दिसतोय तू आज आज दूध पियाला दिसतो
आ अरे दूध मी रोजच पितो. तुझ्या कधी आहे का? तू जनावर राखतो, व्यायाम करत नाहीस तू. तुला व्यायाम कर म्हणलं तर करत नाहीस.
आज.
अरे बॉडी रगील बॉडी झाली पाहिजे. राख किती बिन
दमान दमान
पाहू ना.
पाहू ना, एकदम डासू नका.
हो, मोठा दगड आलं ना, विषय संपला.
आपलं कामच होऊन बस येत नाही. अरे माझ्याकडे तो कसं लागतो तुला तू का माणसं बघून तो कुठं टाकत जाईल
माणसं बघूनच टाकली रे.
का माझ्या टक्करच घालतोय.
माणसं बघून तुम्हाला माणसं बघून टाक, मग माणसं बघूनच टाकली रे. एवढा मोठा दगड निघाला या.
कुठं चांगलं आहे का तेवढं?
सगळी टाक टाकायची जायची, चांगली जायची. काढली दगड सगळी चांगली जायची.
हे मग भर भर लागत नाही म्हणायचं हे सगळं पण
मग ही मोठं बारीक मिक्स करायचं रे.
म्हणजे भरीला शेपडे दगड आणायला लागत नाही म्हणायचं.
ए हे तसलं काय नाही, यात सगळं बारीक मोठं आहे. गवंडी सुद्धा म्हणलं पाहिजे ना आईला निलेश राम दगाड कुठं वाटलं, दगाड गड्यान कुठं आणलं म्हणलं पाहिजे. तू अंदाज
हो ना, माहिती आहे दगड बरं आज दुसरा लागते लांब ना.
आहे का नाही ट्रॅक्टर इकडे पुढे दगड आहे बघा अजून.
इथं बी आहे ते दगड.
लय भारी आहे. मोठं बिन दगड नाही तर काय नाही, एक नंबर दगड आहे इथं. या दगड दगड ट्रॅक्टर हलवा दगड आबा ढिला पडला असतो.
हो कसा दिला पडला
घेतला बघा ट्रॅक्टर पुढं माहिती दगड आहे इथं.
तात्या.
बोल की.
अरे आता जर पूजा आडवी आली ना हे दगडाच घालायची.
हा अरे असं दगड हलायचा मग.
आता आता सोडी नाही.
ए दगड बघून येत नाही आडवी आता.
ए पंधरा दिवस गप बसलो म्हणून काय आता आता मी वाघ झालो. तुम्ही म्हणताय ना हनुमंत आबा काय बोलत नाही, आज वाघ झालो मी.
बघू वाघ आहे का शिळी करते तुला बघू. मोठा माणसात बोलू नको नुसता.
अरे मोठं बोलत नाही मी, बोलतो ते करून दाखवतो.
बघू की आता आलंय गोड गोड बी जवळ आलंय मैदान बी जवळ आलंय.
अरे दगड पावली ती कोरीव झार पाहुण पायावर दगडी.
कशी दगड आहे ए बाबा कसं आहे दगड?
ए दगड बंगलेला दगड चांगला आहे आपण भविष्य.
ना भरी दगड आहे ते. आता बसतोय नुसता उचल की दगड दिसतील सगळी.
दगड कुठला उचलू हा कोडा
एका साईडनं तोंड झालं मी झालं की जवळ दगड सोडतोय लांब जातोय तिकडं. हे दगड अशी तुला उकरून काढायला नाही
दगड रगील दगड आहेत काही
मग बारीक मोठी बारीक मोठी टाकायची रे.
पण भरीला बी लागली पाहिजे ना.
एक साईड तोंड झालं. कसली दगड आहे ती?
इथं कुठं चांगलं नाही का?
कुठला ते नाही बॉन्ड नाही त्याला.
इथं कुठं
ती असली एका साईडनं बॉन्ड पाहिजे.
त्याला कुठं तोंड आहे?
ते ना एका साईडनं
नाही नाही कुचका दगड आहे ती, कुटका दगड आहे.
ते असं लावत बरं राहू दे, एवढा मोठा होता काय गरज आहे.
नाही दगड कुटका ती ती कोण याला गेलं बघ जोडताना हो की कोण याला इत लागत नाही काय नाही.
हम्म हम्म दगड एक नंबर
अरे दगड नाद खोळा दगड आहे ती. सगळ्या मा आणि पाणीच पाणी होणार आहे आता.
हे असली चिपा बिपा जरा टाक असली हे.
मग पाषाण लागतंयच रे.
बांधकाम मजबूत झालं ना तात्या, बांधकाम मजबूत झालं ना कोणा गुशीन उंदर लागत नाही.
हा? अ,
दमला का?
ए, दमत नाही रे, दम तुम्ही लागा, तुला दमवीन.
असं आहे का?
हा.
लागा वाघाचं दूध पिऊन आलाय का?
वागा नव, फिटनेस आहे फिटनेस. नुसती जनावर राखायची ती रे. कसा आहे हो दगड?
दगड खतरनाक. प्रत्येक दगडाला तोंड आहे लागा. आणि दगड जर डॅम्पिंग मध्ये टाकला तर फुटाची भानगड नाही बघ.
ए
लय मोठं बी काढायची काय गरज नाही.
अक अक, असलं दगड काढायचं. गवंडी म्हटलं पाहिजे आईला पोरां दगड कुठलं काढते.
दगड लागा इकात आणलं म्हणायचं या.
कसं आहे मित्रांनो काम सांगा कमेंट मध्ये. तुम्ही माता निलेश भाऊ काम करत नाही या. निलेश भाऊ कॅमेरा दिसत नाही हो.
अरे
आज म्हटलं म्हणलं म्हणून म्हणलं पुरणला कॅमेरा धर, माझी मी बघतो.
आ डरकाळी फोडली कशी वाघाचा का फुगला पाहिजे असा.
आ.
हा.